नमस्कार, तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे आणि आपण ती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाचा एक विषय आहे की सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार. ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकर जमा करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. त्यासोबतच सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि कोण महिला अपात्र असणार आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर 2100 रुपये तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे त्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे आणि ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात चर्चा करणार आहोत की सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे, किती जमा होणार आहे आणि त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकर जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तर मग सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सप्टेंबरचा जो हप्ता आहे नवरात्र उत्सवाच्या दरम्यान मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यात याच महिन्यात जमा करणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. तर कोण महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ज्या लाडक्या ताईला ऑगस्ट मध्ये पैसे मिळाले होते, सर्वात महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे बारकाईने लक्ष द्या. ज्या महिलांना ऑगस्ट मध्ये पैसे मिळाले होते त्याच महिलांच्या खात्यावर आता सप्टेंबरचा हप्ता सुद्धा येणार आहे. तर तुम्ही म्हणाल कसं? तर पाहून घ्या, ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाला होता, त्याचं कारण एकच होतं की निकषाची चौकशी ही चालू होती, तुमच्या अर्जाची पुनर्तपासणी चालू होती आणि पुनर्तपासणी करूनच ऑगस्टचा हप्ता हा जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता ज्या महिलांना मिळाला होता त्या महिला कधीच अपात्र होणार नाही आणि त्यांच्या निकषाची, त्यांच्या अर्जाची पुनर्तपासणी होणार नाही. त्यामुळे त्या आता 100% पात्र आहात, पुढच्या 5 वर्षासाठी त्या पात्र आहेत. त्यामुळे त्यांना आता सप्टेंबरचा हप्ता हा मिळणारच आहे. त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिला ह्या अपात्र झाल्या होत्या तर त्यांचं काय? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, निकषाची चौकशी तुमच्या सुरू आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची चौकशी करत आहे. बऱ्याच जिल्ह्यात ही चौकशी पूर्ण झालेली आहे, तरी सुद्धा काही जिल्ह्यात अजून चौकशी बाकी असल्याची माहिती समोर येत आहे. तर चौकशी दरम्यान अशी माहिती समोर येत आहे, तर एका कुटुंबात 4 पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला होता, तर त्या महिला आता चारही महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं. तर अर्ज 2 महिलांकडून भरून घेणार आहे. तर ज्या उर्वरित ज्या 2 महिला आहे त्यांना आता या योजनेतून बाद करण्यात येईल. आणि लाडक्या ताईंनो, जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांच्यासाठी एक सर्वात आनंदाची बातमी ती म्हणजे अशी की तुमच्या खात्यावर आता जून आणि जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे मिळून 4 हप्त्याचे 6000 रुपये जमा होणार आहे. आणि तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणजे हे पैसे तुम्हाला याच महिन्यात सप्टेंबर महिन्यात मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण बऱ्याच महिलांची चौकशी झालेली आहे आणि तुमच्या ज्या या पात्र महिलांची जी यादी आहे ते लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट केली असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि तुम्हाला माहितच आहे, एकदा का तुमची यादी अपडेट झाली की तुमच्या खात्यावर फक्त सप्टेंबर महिन्याचे पैसे नाही येणार, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे येणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यावर 6000 रुपये एकत्रितपणे जमा होणार आहे. मग किती लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरल्या आहेत, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आतापर्यंतच्या चौकशी दरम्यान अशी माहिती समोर येत आहे की आतापर्यंत 9 लाख महिला, पूर्ण महाराष्ट्रातून 9 लाख लाडक्या बहिणी ह्या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर मग दरवेळेस ज्या महिला अपात्र होत होत्या, जून महिन्यात बऱ्याच महिला अपात्र झाल्या, त्यानंतर जुलै महिन्यात बऱ्याच महिला अपात्र झाल्या होत्या. तर एकंदरीत 9 लाख महिला ह्या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. चौकशी दरम्यान ज्या महिला पात्र आढळल्या त्यांना आता या योजनेचा लाभ सप्टेंबर महिन्यापासून मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, ही सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. ज्या महिला जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की 6000 तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा केले जाणार आहे. त्याचसोबत एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे, ती अशी आहे की तुम्हाला दिवाळीची भेट म्हणून लाडक्या भावांकडून तुम्हाला ओवाळणी म्हणून सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना एकत्र येणार की काय अशी चर्चा चालू आहे सध्या. की तो ही माहिती कितपत खरी आहे हे सांगता येत नाही, पण अशी माहिती समोर येत आहे की तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा दिवाळी निमित्त तुम्हाला दिवाळीची ओवाळणी म्हणून येण्याची शक्यता आहे. तर लाडक्या ताईंनो, ही सुद्धा एक जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे की तुमच्या खात्यावर 3000 रुपये हे जमा होणार आहे. तर सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार हे तुम्हाला माहितच झाले असेल आता, की ज्या महिलांना ऑगस्टचे पैसे मिळाले त्या महिला सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि त्यानंतर अंगणवाडी सेविकेने चौकशी दरम्यान ज्या महिला पात्र ठरवल्या असतील त्या महिलांना सुद्धा आता सप्टेंबरमध्ये लाभ मिळणार आहे. तर कोण महिला मग आता अपात्र झालेल्या आहेत? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, चौकशी दरम्यान अशी माहिती समोर आलेली आहे की बऱ्याच महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं तरी सुद्धा त्यांनी लाभ घेतला होता. आणि ज्या काही महिला या सरकारी कर्मचारी होत्या तरी सुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. तर ते कशापायी? फक्त 1500 रुपयाच्या मोहापायी. काही महिला शासकीय निमशासकीय पदावर कार्यरत होत्या, तर काही महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होतं. तर काही महिलांच्या घरी चौकशीला जाता त्यांच्या पत्त्यावर त्या महिलाच आढळल्या नाही, म्हणजे त्या महिलांनी फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेतलेला होता. आणि त्यानंतर बरीचशी अशी माहिती सुद्धा समोर आलेली आहे की काही पुरुषांनी सुद्धा फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेतला होता. तर अशा पुरुषांचा सुद्धा योजनेतून लाभ आता कायमस्वरूपी बंद केला जाणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ही आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आलेली आहे आणि ही माहिती कुणालाही सांगता येत नाही, कारण ही विश्वसनीय सूत्रांकडून आलेली आहे आणि मी फक्त हे तुम्हाला सांगत आहो. आणि सर्वप्रथम तुम्हाला माहितच आहे आपलं चॅनल एकदम फास्ट आहे बुलेट ट्रेन सारखं, त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला ही माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी आणि सर्वप्रथम मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि आणि फक्त आपल्या चॅनलवर सर्वप्रथम ही माहिती तुम्हाला ऐकायला मिळत आहे की तुमच्या खात्यात सप्टेंबर महिन्यासोबतच ऑक्टोबरचे सुद्धा 3000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण राज्यातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ऑगस्ट महिन्यातच 2 महिन्याचे पैसे, 2 हप्त्याचे पैसे एकत्रित देतो म्हणून सांगितलं होतं, पण काही कारणास्तव किंवा काही तांत्रिक अडचणी असेल त्या कारणास्तव फक्त ऑगस्ट महिन्याचा GR काढण्यात आला आणि ऑगस्टचेच पैसे वितरित झाले. तर लाडक्या बहिणींची थोडीफार नाराजी झालेली आहे. तर त्यांची नाराजी ही दूर करण्यासाठी ऑक्टोबर आणि सप्टेंबर एकत्रितपणे तुमच्या खात्यावर 2 महिन्याचे पैसे येणार आहे, कारण दिवाळीची भेट म्हणून हे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला माहितच आहे आपल्या चॅनलवर सर्वप्रथम ही माहिती मिळत असते आणि आपलं चॅनल सर्वात जलद आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात, जे नवनवीन माहिती येत असते, जे नवनवीन अपडेट येत असते, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही 100% नाही 90% तरी विश्वास ठेवू शकता, बाकी सारखी फोल माहिती आपण देत नाही. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.